नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, तर मनोज जरांगे यांचं आंदोलन एकदाच संपलं. मुंबईत लाखांच्या संख्येनं आलेल्या मराठा समाजानं एकच जल्लोष केला आणि सरकारचाही जीव एकदाचा भांड्यात पडला. साधारणतः वरवर पाहिलं तर मनोज जरांगे ज्या एकूण 8 मागण्या घेऊन मुंबईत आलेले होते त्यापैकी सरकारनं 6 मागण्या मंजूर केल्या असं आता आपल्याला सांगितलं जात आहे. म्हणजेच या आंदोलनात जरांगेंच्या शक्ती प्रदर्शनानंतर सरकार झुकलं आणि मराठा समाजाचा विजय झाला असा अर्थ आता काढला जातो आहे. पण प्रत्यक्षात स्थिती तशी नाही. जरांगेंचं आंदोलन खरं होतं ते मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावीत आणि आरक्षण मिळवण्याचा त्यांचा मार्ग हा प्रशस्त व्हावा या प्रमुख मागणीसाठी. ही मागणी पूर्ण झालेली आहे का हा खरा प्रश्न. जी काही आश्वासनं सरकारनं दिली ती केवळ जुन्या किंवा हैदराबाद गॅझेटनुसार जे लोक कुणबी म्हणून पात्र ठरतात त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र दिली जातील असं सुतोवाच आता केलं गेलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणातला तांत्रिक गुंता हा अधिकच वाढण्याची देखील शक्यता आहे. म्हणूनच आज मराठा आंदोलकांनी फार हुरळून असं जाण्याचं कारण नाही. हा सगळा भाग झाला तो मेरिटचा. मेरिटचा हा मुद्दा आंदोलनाच्या सुरुवातीपासून चर्चेत होता, तो जवळपास आजही तसाच कायम आहे. पण एकच चांगलं झालं की आंदोलन हे संपलं. कुठलंही आंदोलन हे प्रदीर्घ काळपर्यंत रस्त्यावर राहणं कुठल्याही दृष्टीने योग्य नाही. जरांगेंचं आमरण उपोषण त्यामुळे टिपेला पोचलेल्या जनभावना आणि सरकारची झालेली कोंडी एकदाची सुटली. आता जो काही तोडगा सरकारनं सुचवलेला आहे आणि आंदोलकांनी तो मान्य केला आहे त्या तोडग्यावर सगळ्याच संबंधितांना थंड डोक्यानं विचार करायला वेळ मिळेल. त्यातूनच संपूर्णतः कायदेसंमत असं काही धोरण आकाराला येईल अशी आशा आता आपण बाळगूया. पण एक बाब मात्र यातून अतिशय महत्वाची, ती म्हणजे या आंदोलनातून मनोज जरांगे हे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचे एक लोकप्रिय नेते म्हणून पुढे आलेले आहेत. त्यांनी ज्या तीव्रतेनं आणि उत्कटतेनं हा सगळा लढा जवळपास एक हाती लढला त्या प्रखरतेला तोड नाही. हे आंदोलन म्हणजे अलीकडल्या काळात झालेलं एक स्वयंस्फूर्त आंदोलन होतं. कुठल्याही विशिष्ट अशा राजकीय प्रवाहाला थारा न देता केवळ मराठ्यांच्या हितासाठी मराठ्यांनी केलेलं आंदोलन असं स्वरूप या आंदोलनाचं नेहमी राहिलं. म्हणूनच एवढा प्रदीर्घ काळपर्यंत ते चालू देखील शकलं. कुठल्याही राजकीय पक्षाच्या हस्तक्षेपाशिवाय एवढी मोठी आंदोलनं होऊ शकत नाहीत असं मानणाऱ्यांना ही एक चपराकच म्हणायला लागेल.
तसं म्हटलं तर सुरुवातीच्या काळात आंदोलनाला राजकीय स्वरूप देण्याचे प्रयत्न हे जरूर झालेले होते. आंदोलन सुरू झालं तेव्हापासूनच आंदोलनात राजकारण असल्याचा कांगावा खुद्द सरकार पक्षानं चालवलेला होता. मनोज जरांगे हे आंदोलनाच्या अग्रभागी दिसत असले तरी प्रत्यक्षात शरद पवारांनीच हे आंदोलन उभं केलं असा समज सरकारनं करून घेतला. सरकार पक्षाचे लोक सातत्यानं पवारांच्या नावानं खडे फोडत राहिले. राज्यात ब्राह्मण मुख्यमंत्री आहे हे हेरून मराठ्यांनी आंदोलन उभारलं अशी आवई वारंवार उठवली गेली. खरं तर एखादं मोठं आंदोलन जेव्हा केव्हा उभं राहतं तेव्हा ते समाजातल्या धुरणांशिवाय उभं होणार नाही हे तर स्पष्टच. त्यात शरद पवारांची आंदोलनाला कदाचित मूक संमती म्हणा किंवा मूक समर्थन म्हणा, तसं काही असेल तर त्यात कुणीही आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही. पण केवळ त्यामुळं आंदोलनाचे जनकच शरद पवार आहेत असं म्हणण्यात पॉइंट नव्हता. शरद पवारांनी या संदर्भात आजवर कुठलंही अनुकूल किंवा प्रतिकूल असं विधान केलेलं नव्हतं. आंदोलनाच्या व्यासपीठावर ते कुठं झळकलेले नव्हते. असं असताना त्यांना या प्रकरणात दोषी मांडणं हे चुकीचं. बरं, असं काही बोलून फार मोठं असं पवार विरोधी राजकारण करता येत होतं असंही नाही. उलट शरद पवारांनी काहीही न करता सरकार पक्ष त्यांना या आंदोलनाचं श्रेय मात्र देऊ पाहत होते. जर पवारांच्या आशीर्वादानंच एवढं मोठं आंदोलन ते सुरू राहिलं असेल तर ते शमवणं हे सरकारसाठी फारच सोपं होऊ शकलं असतं. मग सरळ सरळ शरद पवारांशी चर्चा करायच्या आणि तोडगा काढून टाकायचा, हे सरकारला अधिक सोपं झालं असतं. पण खरं हे आहे की आरक्षणासारख्या मागणीसाठी जेव्हा एखादा मोठा जात समूह उभा होतो तेव्हा तिथं सारे लोक हे केवळ त्यांच्या स्वयंप्रेरणेनं आलेले असतात. मनोज जरांगे हे काही राजकीय पठडीतले नेते नाहीत. त्यांना फार प्रभावशाली अशी काही पार्श्वभूमी पण नाही. पण त्यांनी जो काही प्रश्न हाती घेतला तो साऱ्या समाजाला महत्वाचा वाटला म्हणून लोक त्यांच्या मागे गेले. हे सरकार पक्षांना सुरुवातीपासून समजून घ्यायला हवं होतं. केवळ एका ब्राह्मण मुख्यमंत्र्याला अपशकून करण्यासाठी आंदोलन सुरू झालं असाच प्रचार सरकार पक्षातर्फे सातत्यानं सुरू राहिला. त्यामुळं फार अगोदरपासून आंदोलक आणि सरकार यांच्यामध्ये कटुता निर्माण होत गेली. देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील व्यक्तिगत पातळीवर अतिशय जहरी टीका झाली. म्हणूनच की काय, फडणवीस यांनी नंतर स्वतः आंदोलकांना भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं हे मुद्दा म्हणून टाळलेलं दिसतं. पहिल्या आंदोलनाच्या वेळी त्यांनी शिष्टाई करण्याचे सारे अधिकार एकनाथ शिंदे यांना देऊन टाकले आणि स्वतः मात्र नामानिराळे राहिले. त्यातून झालं असं की एकनाथ शिंदेंनी स्वतःचं राजकारण पुढे दामटलं. मराठ्यांना आरक्षण मीच देऊ शकतो ही भूमिका त्यांनी घेतली आणि 10% आरक्षणाची घोषणा तेव्हा करून टाकलेली.
या राजकारणातून जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे हे जास्त जवळ आले. त्यामुळं अखेरीस नुकसान झालं असेल ते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाचंच. नंतर त्यांनी अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील यांनी काही शिष्टाई करावी असे प्रयत्न केले, पण त्यांनाही जरांगेंनी दाद दिलेली नव्हती. यावेळी मनोज जरांगे मुंबईत ठाण मांडून बसले. त्यांना सरकारनं विशिष्ट अटींवर आंदोलन करण्याची परवानगी दिली, पण नंतर आंदोलकांनी अटीचं पालन न करता मुंबईत गोंधळ घालायला सुरुवात केली असल्याच्या प्रचाराला अचानकपणे जोर आला. अर्थातच या प्रचाराला सत्तारूढ पक्षाकडून फूस दिली गेली असेल तर ते पण आश्चर्याचं नाही. ही बाब तर खरीच आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं लोक मुंबईत आले तर समूहाच्या मानसिकतेनुसार नको असणाऱ्या देखील काही घटना घडणं हे शक्य होतं. सर्वसामान्य मुंबईकरांना या साऱ्या गोष्टींचा कदाचित सामनाही करावा लागला असेल. पण या सगळ्या बाबींचा विचार करणं हे अगोदर सरकारचंच काम होतं. प्रत्यक्षात सरकारनं आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर फारशी काही पूर्वतयारी केली होती असं दिसलं नाही. उलट आंदोलकांना थोपवण्यासाठी ठिकठिकाणी बॅरिकेड्स टाकणं, लोकांना खायला प्यायला मिळू नये, त्यांच्या राहण्याची कुठलीही सोय होऊ नये, अखेरीस लोक जेरीला यावेत आणि त्यांनी मुंबई सोडून जावं असंच काहीसं नकारार्थी धोरण सरकारचं राहिलेलं होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यावेळी स्वतः चर्चेची सूत्र हाती घेतील, आंदोलकांची आणि मुंबईकरांची ही गैरसोय होणार नाही ही काळजी ते स्वतः घेतील अशी अपेक्षा होती. पण कदाचित रणनीती म्हणून असेल, पुन्हा ते या विषयापासून दूर राहिले. चर्चेची सारी सूत्र त्यांनी उपसमितीचे अध्यक्ष म्हणून विखे पाटलांकडे सोपवली आणि आंदोलन संपवण्याचा मान देखील विखे पाटलांनाच दिला. हे मात्र फारच बरं झालं. या आंदोलनाच्या निमित्तानं दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाची आठवण येऊन गेली. तेव्हा दिल्लीत शेतकऱ्यांना प्रवेश नाकारला गेला होता. ते प्रकरण नंतर केंद्र सरकारला चांगलंच महागात पडलेलं. यावेळी महाराष्ट्र सरकारनं मराठा आंदोलकांवर तशी बंदी घातली नाही हे सरकारचंच नशीब. पण मुंबईत आल्यानंतर मात्र लोकांच्या खाण्यापिण्याचीही सोय होऊ नये अशी स्थिती निर्माण केली गेली. मुंबईचे सारे रस्ते व्यापून असणारे लोक तिथं सहजपणे राहू शकतील अशी स्थिती निर्माण करण्याचं काम हे सरकारचं होतं. तसं कधी झालेलं नाही. एकूणच आंदोलक आणि सरकार यांच्यात सुरुवातीपासून जो काही एक प्रकारचा दुरावा होता तो कायम राहिला. कसंही करून आंदोलन संपवायचं आणि मुंबई रिकामी करून घ्यायची या दडपणाखालीच सरकार कदाचित वागणार होतं. म्हणूनच मग जरांगे म्हणतात तसे GR काढायचे आणि वेळ मारून द्यायची असा काहीतरी सोयीस्कर मार्ग सरकारनं निवडलेला दिसला.
मित्रो, आज आंदोलन संपलेलं आहे. सरकारनं काही दिलेलं नाही, जरांगेंना काही मिळालं नाही, या स्थितीत ते संपलेलं आहे. पण आव्हानं मात्र संपलेली नाहीत. आंदोलनाच्या मार्गानं आपली आरक्षणाची मागणी पूर्ण होईल या अपेक्षेनं मराठा तरुण रस्त्यावर उतरला होता. आता यापुढं कुणबी जातीची प्रमाणपत्र मिळवण्यासाठी झुंबड उडेल. जुनी कागदपत्र काढायची, त्यातून पूर्वजांमध्ये कोणाचा उल्लेख कुणबी वगैरे म्हणून आहे का हे पाहायचं आणि प्रमाणपत्र मिळवायची, अशी सगळी ही पुढली प्रक्रिया असणार आहे. त्यातून ज्या लोकांचं काही भलं झालं तेवढं होईल. या प्रक्रियेत सगळ्यात मोठा धोका आहे तो बनावट प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर तयार होण्याचा. हे प्रकार टाळण्याचं मोठंच आव्हान हे सरकार पुढे राहणार आहे. त्याशिवाय ओबीसीमध्ये हे नवकुणबी येऊ घातले तर त्याचा फटका हा ओबीसी आरक्षणाला बसेल, ही भीती ओबीसी वर्गांना आजच आहे. त्यामुळं आंदोलन आजचं संपलेलं असलं तरी समस्या मात्र संपलेल्या नाहीत. उलट यापुढे होणारा गुंता हा अधिक वाढण्याच्या शक्यता आहेत. मित्रो, या सगळ्या आंदोलनाच्या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपलं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.